श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. आज हा संदेश शेवटपर्यंत पाहावे असा स्वामींचा आदेश आहे. स्वामी म्हणत आहे, जर का तुम्ही आज पाच मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवली तर तुमचे पुढील आयुष्य सुखाने जाईल याची मी खात्री देतो. जर का तुमचा स्वामी प्रार्थनावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई, मी तुझं बाळ आहे, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे. शांतपणे ऐकावे. लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका, कारण लोक काय म्हणतात यापेक्षा तुमचं मन काय म्हणत आहे हे खूप महत्त्वाचे आहे. विश्वास हा स्टिकरसारखा असतो, दुसऱ्या वेळेस पहिल्यासारखे बसत नाही. एकटे उभे राहण्याची हिंमत ठेवा. जग ज्ञान देते, साथ नाही. स्वतःचा शोध घ्या, स्वतःला घडवा, हेच खरं आयुष्य आहे. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. मन हलके करायचे असेल तर स्वामींजवळ करा. श्री स्वामी समर्थ. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की आयुष्य कुठूनही सुरू करता येते. स्वामी म्हणतात, विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज नाही. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. जे काही चालू आहे तुमच्यासोबत ते फक्त थोड्या वेळापुरतेच आहे. अजून थोडे दिवस विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. जेव्हा तुम्ही व्यस्त असता तेव्हा सर्व काही सोपे असते आणि जेव्हा तुम्ही आळशी असता तेव्हा काहीही सोपे नसते. कोणतीही गोष्ट जी तुम्हाला शारीरिक, बौद्धिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या कमकुवत बनवते ती विष म्हणून नाकारा. पैशाशिवाय माणूस गरीब नसतो, पण स्वप्न आणि महत्त्वाकांक्षाशिवाय माणूस खरोखरच गरीब असतो. तुमच्या मनाला आजारपणाचे किंवा मर्यादांचे विचार कधी येऊ देऊ नका. तुम्हाला तुमच्या शरीरात चांगले बदल दिसेल. लक्षात ठेवा की मन ही शक्ती आहे जी या शरीराची निर्मिती करत आहे आणि जर मन कमजोर असेल तर शरीर दुर्बल होते. दुःख करू नका किंवा कशाचीही काळजी करू नका.
swami mhnatat, मी सदैव तुमच्या सोबत आहे. विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर करा. तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी हरवलेले मन, दुःखी झालेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार ठराल. म्हणून नक्कीच हा संदेश शेअर करा. तुम्हाला जे काही करायचे आहे तेव्हाच सर्व गोष्टींचा समुच्चय आहे आणि त्याची प्रतिमा तुमच्या आत आहे. तो काहीही करू शकतो आणि तुम्हीही करू शकता, जर तुम्ही स्वतःला त्याच्या अतुलनीय स्वभावाने ओळखायला शिकला तरच. तुमच्या लक्षात येण्याआधीच आयुष्याचा छोटा काळ निघून जाईल. दैवी आनंदाची कापणी करा, जी काहीही हिरावून घेऊ शकत नाही. ते अशक्य नाही. तुम्ही फक्त स्वतःला असे समजायला लावले आहे की ते अशक्य आहे. देवाची शक्ती तुमच्या आत आहे. म्हणून जेव्हा तुमचे मन तुम्हाला एखादी गोष्ट सांगते की ती करता येत नाही, तेव्हा त्या विचाराला म्हणा, बाहेर पड, ते करता येईल. त्या घाबऱ्या मनालाच ओरडून सांगा. तुम्ही आजच्यापेक्षा उद्या लढण्यास अधिक सक्षम व्हाल. कालच्या चुका आजच्या चुका का जोडायच्या? कधीतरी देवाकडे वळावेच लागते, मग ते आत्ताच केलेले बरे नाही का? फक्त स्वतःला त्याच्या त्याला द्या आणि म्हणा, स्वामी, मी खोडकर किंवा चांगला तुझाच मुलगा आहे. तू माझी काळजी घेतली पाहिजे. तुम्ही प्रयत्न करत राहिल्यास सुधारणा कराल. swami mhnatat, जागे व्हा, तुझी सर्व पृथ्वीवरील तहान कायमची क्षमणार आहे. माझ्या मुला, उठ. क्रियायोगाद्वारे देवाच्या राज्यात तुमची दीक्षा घ्या. सुंदर आयुष्याच्या प्रवेशद्वारावर चार द्वारपाल आहेत. ते म्हणजे शांती, विचार, तपास आणि सत्संग. ज्ञानी संशोधकाने यापैकी किमान एक रात्री झोपताना जोपासली पाहिजे. सर्वोच्च ध्यान म्हणजे कशाचाही विचार न करणे. तुम्ही एक क्षणही विचार न करता राहू शकाल तर महान शक्ती येईल. हा संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.